तर कॉम्प्युटर सायन्समध्ये करिअर संधी कोणकोणत्या आहेत ते लक्षात घ्या मित्रांनो. कॉम्प्युटर सायन्स नंतर किंवा याच्यामध्ये डिप्लोमा कोर्स वगैरे केल्यानंतर तुम्ही मोबाईल अप्लिकेशन डेव्हलपर बनू शकता, ज्याच्यामध्ये अँड्रॉइड अप्लिकेशन झाले, iOS, Apple वगैरे मोबाईल्स ते ऑपरेटिंग सिस्टम त्याचे अप्लिकेशन झाले, विंडोजचे अप्लिकेशनसुद्धा बनवू शकता. ठीक आहे. वेगवेगळे कंपनीचे जे सॉफ्टवेअर असतात, जसे banking सॉफ्टवेअर झाला, कोणत्या नवीन कंपनीचे सॉफ्टवेअर झाले, ठीक आहे, त्याच्या डिझायनिंग वगैरे पासूनचे maintenance, front end developer, back end developer, website development याच्यामध्ये सुद्धा वर्क करू शकता तुम्ही. डेटा इंजिनियर याच्यासाठी तुम्ही वर्क करू शकता, त्याच्यासाठी तुम्हाला डेटा सायन्स वगैरे कोर्स आहेत. ठीक आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यामध्ये सुद्धा तुम्ही घुसू शकता. ठीक आहे. AI and database. याच्यानंतर आहे इन्फॉर्मेशन सिस्टम ॲनालिस्ट आहे, हे सुद्धा चांगले चांगले jobs आहेत. नेटवर्क इंजिनियर बनू शकता तुम्ही नेटवर्किंगमध्ये, हार्डवेअर आणि नेटवर्किंगमध्ये ज्यांना इंटरेस्ट असेल. जरुरी नाही आहे की एखादी कोर्स केला आपण ना त्याच्याशीच रिलेटेड, तुम्ही दुसऱ्या फील्डकडे सुद्धा स्विच करू शकता. इन केस जर तुम्हाला वाटत असेल ज्यांचं ऑलरेडी झालेलं आहे पण त्यांना दुसरीकडे स्विच करायचं आहे, जसा कॉम्प्युटर सायन्स सोडून दुसरीकडे ग्रॅज्युएशन वगैरे झाला आहे, ते हा कोर्स एखादी दुसरा चांगला करून स्किल अडॉप्ट करून लास्ट व्हिडिओमधलं मध्ये जे स्किल सांगितलेले आहेत ते एखादी स्किल्स पकडून तुम्ही समोर जाऊ शकता या करिअरमध्ये आणि करिअर आपला चांगल्या पद्धतीनं करू शकता. तर नेटवर्क इंजिनियरमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या नेटवर्क्स मॅनेज करावं लागतात. ठीक आहे. हार्डवेअर नेटवर्किंगमध्ये त्याच्यामध्ये कम्प्युटर वगैरे मेंटेनन्स आला, पूर्ण जो कम्प्युटरचा नेटवर्क आहे ज्या ऑफिसमधला वगैरे मोठ्या प्रमाणात जो नेटवर्क राहते, सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. ठीक आहे. तर ह्याच्यासाठी वेगवेगळा कोर्स आहे, सॉफ्टवेअर डेव्हलपरसाठी वेगळा कोर्स आहे. ठीक आहे. जर तुम्हाला वेबसाईट डिझायनिंगमध्ये इंटरेस्ट असेल, वेगवेगळ्या वेबसाईट, ठीक आहे, तर CSS आहे, जावा स्क्रिप्ट आहे, बूटस्ट्रॅप आहे, HTML आहे, HTML5 आहे, सगळे अशा पद्धतीचे जे लँग्वेजेस आहे. ठीक आहे. वेबसाईटसाठी वेगवेगळ्या लँग्वेजचे कोणकोणते लँग्वेजेस आहेत त्याचासुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवेन मी. तर अशा पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं करिअर करू शकता कम्प्युटर, आणि पेमेंटसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं. स्टार्टिंग पेमेंट तुम्हाला 25 ते 30 हजार, डिपेंडिंग अपॉन तुमचा एक्सपिरियन्स वगैरे ना, कम्युनिकेशन स्किल कसं आहे, तुमची एखाद्या विषयाची पकड कशी आहे, त्याच्यावरून तुम्हाला तुमचा सॅलरी डिसाईड होते मित्रांनो, आणि कंपनीवर सुद्धा डिपेंड आहे. ठीक आहे. कमीत कमी 10,000 रुपयापासून तर महिना 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाखपर्यंत सुद्धा तुम्ही महिन्याला जाऊ शकता. पण डिपेंड आहे तुमच्याकडे स्किल्स कोणते आहेत, तुम्ही काय करू शकता, काय फाडून ठेवू शकता तिथं, अशा पद्धतीनं. ठीक आहे. कारण तिथं फक्त गोष्टीला काही value नाही, डिप्लोम्यालाही value नाही. तुम्हाला डायरेक्ट जर येत असेल, तुम्ही काही करू शकत असाल, डायरेक्टली 5-5, 7-7 इंटरव्ह्यू राऊंड्स होतात मित्रांनो.
आता मिहान वगैरे आहे नागपूरमध्ये, याच्यामध्ये चांगल्या कंपनीज आहेत, ग्लोबल लॉजिक कंपनी आहे, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस कंपनी आहे. त्याच्यामध्ये एंट्री करायसाठी तुम्ही जर छोट्या कंपनीपासून जर सुरुवात कराल तर तुम्हाला जास्त शिकायला मिळेल. मोठ्या कंपनीमध्ये तेवढा काही लोड नाही, कारण एवढ्या मोठे टॉप लेवलचे लोक वेगळे राहतात आणि छोट्या लेवलचे वेगळे राहतात. ठीक आहे, तर त्याच्यानुसार राहते ते. छोट्या कंपनीमध्ये जास्त लोक राहत नाही, तर सगळ्यांवर कामाचा बर्डन राहते. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या गोष्टीची याच्यामध्ये कम्प्युटर सायन्समध्ये नॉलेज घेऊ शकता आणि आपल्या चॅनलवर चांगल्या पद्धतीनं सगळ्याच गोष्टीचा नॉलेज मिळते. ठीक आहे, तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.